नमस्कार, मी Pandhrinath thombre. सध्या महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका जवळ येत असल्याने पुन्हा एकदा राजकीय हालचालींना वेग आलेला आहे आणि आता संभाजीनगर जिल्ह्यामध्येही 26 जानेवारीला राजकीय मानापमानाचं महानाट्य आपल्याला पाहावयास मिळालं. यामध्ये चंद्रकांत खैरे, माजी खासदार, विद्यमान खासदार भुमरे आणि मंत्री संजय शिरसाट, अंबादास दानवे यांचं हे महानाट्य राजकीय महानाट्य आपल्याला या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमात पाहावयास मिळालं. शिवसेना दोन्ही गट एकत्र असताना शिंदे गटाचे संजय शिरसाट आणि विद्यमान खासदार चंद्रकांत खैरे यांच्यामध्ये तेव्हा बेबनाव होता. त्यांचं अनेक कारणावरून जुळत नव्हतं. त्यांनी शिरसाट आणि खैरे यांनी कट्टीही घेतली होती. ते एकमेकाशी बोलतही नव्हते, अशी परिस्थिती होती. आणि आता या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये खैरे आणि शिरसाट हे आपल्याला एकमेकाच्या जवळ आल्याचे पाहावयास मिळाले. शिंदे सेनेमध्ये येण्याची ऑफर खैरे यांना शिरसाट यांनीच दिली होती, ते त्यांनी मान्य केलं. मात्र खैरे आले नाही, त्यामुळे ते खासदार झाले नाही. आता दुसरीकडे दानवे आणि भुमरे यांच्यामध्येही निवडणुकीच्या काळात मोठ्या प्रमाणावर शीतयुद्ध आपल्याला पाहावयास मिळालं. एकमेकाच्या विरोधात आरोप प्रत्यारोप होत होते. दारू बदनाम कर दी एक असं एक व्हिडिओ अंबादास दानवे यांचा संदीपान भुमरे यांच्या विरोधात व्हायरल झाल्याचं आपल्याला निवडणुकीच्या काळात पाहायला मिळालं. त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीत संदीपान भुमरे यांची मोठी बदनामीही झाली होती आणि दारूच्या मुद्द्यावरून दानवे यांनी आपला असा अपप्रचार करू नये अशी ही एक विनंती संदीपान भुमरे यांनी अंबादास दानवे यांना केली होती, असंही या दरम्यान समोर आले होते. मात्र नुकत्याच झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमामध्ये अंबादास दानवे यांनी खैरे यांना टाळत त्यांच्याजवळ न बसता संदीपान भुमरे यांच्याजवळ बसून जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. तर दुसरीकडे तिथे संजय शिरसाट आणि चंद्रकांत खैरे यांचं जमत नव्हतं. एकत्र असताना, दोन्ही शिवसेना एकत्र असताना त्यांची कट्टी होती, ते एकमेकासोबत बोलतही नव्हते असं अनेक वेळा समोर आलं. मात्र आता हे संजय शिरसाट आणि चंद्रकांत खैरे हे जवळ आले का अशी एक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आणि अंबादास दानवे आणि संदीपान भुमरे हे जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत का, ही एक राजकीय मैत्री आहेत का, पुन्हा एकदा काही राजकीय फोडाफोडी होऊ शकते का, असे एक स्पष्ट संकेत या माध्यमातून दिसत आहे. कारण विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपत येतोय, ते पुन्हा शिंदे सेनेत जाणार अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात गेल्या काही दिवसापासून सुरू आहे. मात्र ते उद्धव ठाकरे यांचे एकनिष्ठ शिवसैनिक आहे, त्यामुळे ते जाणार नाहीत असंही एक राजकीय जाणकारांचं मत आहे. येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच आता चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे काय निर्णय घेतात आणि संजय शिरसाट आणि भुमरे हे त्यांना फोडतायत का की उद्धव गटातच राहून अंबादास दानवे पुन्हा आपला राजकीय वाटचाल पुढे चालू ठेवतात, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. मात्र संजय शिरसाट आणि खैरे यांचा पुन्हा एकदा दोस्ताना झाला आणि दानवे आणि संदीपान भुमरे यांचाही पुन्हा एकदा मैत्री झाल्याची आपल्याला चर्चा राजकीय वर्तुळात पाहावयास मिळाली. विधानसभेच्या दरम्यानही अंबादास दानवे यांनी संदीपान भुमरे यांच्या मुलावर काही आरोप केले होते, त्यांना मारहाण झाली, ते पडले नाहीत तर विलास भुमरे यांना मारहाण झाली असा एक आरोप केला होता. त्यामुळे त्यांच्यात काही बेबनाव होता. या संदर्भात आमदार विलास भुमरे यांनी अंबादास दानवे यांच्यावर मानहानीचा दावा देखील केलेला आहे.
त्यामुळे पुन्हा एकदा यांच्यामध्ये मैत्री होते का, दानवे शिंदे सेनेकडे जात आहेत का उद्धव गटातच राहत आहेत आणि आपली पुढील राजकीय वाटचाल सुरू ठेवतायत, हे आपल्याला येणाऱ्या काळात समजेलच. मात्र ही जी अगोदरची दुश्मनी होती, राजकीय दुश्मनी, ती आता पुन्हा एकदा दोस्तीमध्ये बदलती का अशी एक चर्चा संभाजीनगर जिल्ह्यात राजकीय वार्ताळात वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये, महिन्यात जिल्हा परिषदा आणि महापालिकेच्या निवडणुका होऊ घातल्या आहे. त्यामुळे पुन्हा निवडणुकीच्या काळामध्ये पुणे मोठी राजकीय फोडाफोडी कार्यकर्त्यांची, नेत्यांची होणारच आहे आणि संभाजीनगर महापालिका ताब्यात घेण्यासाठी शिंदे सेना हे अंबादास दानवे किंवा असा एखादा मोठा नेता उद्धव गटाचा संभाजीनगर जिल्ह्यामध्ये हाताला लागतोय का याची चाचपणी करणारच आहे आणि तो फोडण्याची शक्यता आहे. या संदर्भात कन्नडचे आमदार संजना जाधव यांनीही संपूर्ण उद्धव गट फोडण्याची भाषा केलेली आहे. संजय शिरसाट यांचंही काही राजकीय हालचाली आहेत का, त्यांनी उद्धव सेना फोडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत का, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसूनच येईल. कारण संजय शिरसाट यांना संभाजीनगर महापालिका ताब्यात घेण्यासाठीच मंत्रिपद दिले गेलेलं आहे. ती त्यांची आता महापालिका निवडणूक ही ताब्यात घेण्यासाठी मोठी प्रतिष्ठा पणाला लागणार आहे आणि संदीपान भुमरे यांची जिल्हा परिषद शिंदेसेनेच्या ताब्यात घेण्यासाठी प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. कारण यापूर्वी महापालिका आणि संभाजीनगर जिल्हा परिषद हे दोन्हीही उद्धव सेनेच्या ताब्यात होते. दोन्ही सेना फुटण्याच्या अगोदर ही शिवसेनेच्या ताब्यात ह्या दोन्हीही महापालिका आणि जिल्हा परिषद होत्या. त्यामुळे आता या दोन्ही या पक्षामध्ये फूट पडून शिंदे सेना हे महापालिका आणि जिल्हा परिषद आपल्या ताब्यात घेण्यात यशस्वी होत आहेत का, त्या या दोन्हीही नेत्यांची, दोन्ही बाजूच्या गटाच्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. हा शिवसेनेचा बाले किल्ला समजला जातो छत्रपती संभाजीनगर.
त्यामुळे जिल्हा परिषद आणि महापालिका ताब्यात घेण्यासाठी या दोन्ही सेनेची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे आणि इथे मागील जे काही आपलं वैर आहे ते सारं विसरून हे नेते आता निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आणि जिल्हा परिषद आणि महापालिका ताब्यात घेण्यासाठी कंबर कसताना आपल्याला दिसू लागले आहेत आणि त्यासाठीच्या ज्या राजकीय तडजोडी आहेत त्याही ते करू लागलेले आहेत. येणाऱ्या काळात आपल्याला राजकीय मोठ्या घडामोडी मोठ्या प्रमाणात दिसूनच येणार आहेत. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की या व्हिडिओवरती कळवा आणि आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा नवीन राजकीय घडामोडी बघण्यासाठी, कळण्यासाठी. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद. थांबतो.